नमस्कार मित्रांनो, तो दिवस होता सहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नचा. babasaheb ambedkar त्यावेळी देशाचे पहिले कायदा मंत्री होते. सहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नच्या दिवशी बाबासाहेब रागा रागातच लोकसभेच्या बाहेर पडले. बाहेर असणाऱ्या वर्तमानपत्रांच्या लोकप्रतिनिधींना त्यांनी एक निवेदन दिलं व ते वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करायला सांगितलं. ते निवेदन होतं बाबासाहेबांच्या कायदेमंत्रीपदाच्या राजीनाम्यासंबंधीचं. म्हणजेच babasaheb ambedkar यांनी त्यांच्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. पण नक्की त्या दिवशी झालं तरी काय होतं ज्यामुळे बाबासाहेब इतक्या रागात लोकसभेच्या बाहेर पडले? काय कारण होतं त्यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा देण्यामागे? चला सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्तेचाळीसची. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. देशाचं पहिलं स्वतंत्र मंत्रिमंडळ तयार झालं. पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले प्रधानमंत्री झाले. पंडित नेहरू यांच्या मंत्रिमंडळात डॉक्टर babasaheb ambedkar हे देशाचे पहिले कायदा व न्यायमंत्री होते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून बाबासाहेबांचं काम सुरू झालं. त्या काळात ते संविधान सभेचे सदस्य व संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. इसवी सन एकोणीसशे एक्कावन्नच्या मे महिन्यात बाबासाहेबांनी लोकसभेपुढे लोकप्रतिनिधित्व विधेयक सादर केलं. पण या विधेयकाच्या आधी लोकसभेत hindu code bill मंजूर व्हावं असा त्यांचा प्रयत्न होता. बाबासाहेब कायदा मंत्री असल्याने hindu code bill कायदेशीर भाषेत तयार करण्याची सर्व जबाबदारी त्यांच्याकडे होती. hindu संहिता कायदा व्यवस्थित तयार व्हावा त्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे hindu code bill नक्की काय होतं? तर hindu code bill विषय असा होता, तेव्हा hindu धर्मातील सर्व जातीतील स्त्रियांना पुरुषांपेक्षा कमी लेखलं जात होतं. त्यांचे अनेक अधिकार नाकारले गेले होते. त्यामुळे देशातील सर्व स्त्रियांना समान अधिकार मिळावा त्यासाठी hindu code bill तयार करायला पाहिजे असं बाबासाहेबांना वाटलं. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये संविधान सभेत hindu कोड बिलाचा मसुदा प्रस्तुत केला. या बिलामध्ये स्त्रियांना घटस्फोट देण्याचे अधिकार तसेच विधवा महिलांना व मुलींना संपत्तीमध्ये अधिकार असावा असा प्रस्ताव होता. तसेच ज्यांनी आपले मृत्यूपत्र बनवलं नसेल त्या व्यक्तीच्या संपत्तीमध्ये hindu स्त्री व पुरुषांना कायद्याने समान अधिकार मिळावे हे सुद्धा ऍड करण्यात आलं होतं. या कायद्यानुसार मयत व्यक्तीच्या मुलाला व मुलीला त्या व्यक्तीच्या संपत्तीत समान वाटा मिळण्याचा अधिकार देण्यात येणार होता. बाबासाहेबांनी तयार केलेल्या या hindu कोड बिलात आठ अधिनियम बनवले होते, ज्यात hindu विवाह अधिनियम, विशेष विवाह अधिनियम, दत्तक घेणे दत्तक ग्रहण, अल्पायु संरक्षकता अधिनियम, hindu वारसदार अधिनियम, दुर्बल आणि साधनहीन कुटुंबातील सदस्यांना भरण पोषण अधिनियम, अप्राप्त वय संरक्षण संबंधी अधिनियम, वारसदार अधिनियम, hindu विधवा पुनर्विवाह अधिकार अधिनियम यांचा समावेश करण्यात आला होता. यात hindu स्त्रियांना घटस्फोट घेण्याचा अधिकार देण्यात आला होता. तसेच hindu पुरुषांना दोन किंवा त्यापेक्षा अधिक स्त्रियांशी विवाह करायला प्रतिबंध घालण्यात आला होता. म्हणजे जवळजवळ हे बिल अनेक वाईट प्रथांना hindu धर्मापासून दूर ठेवणारं होतं. hindu कोड बिलाचा मसुदा तयार झाल्यानंतर तो लोकसभेमध्ये मांडण्याची संमती तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली. लोकसभेत hindu code bill मांडलं जाणार ही बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली. ही बातमी समजताच hindu समाजातील प्रतिगामी विचाराच्या लोकांनी या बिलाला प्रचंड विरोध केला. परंतु बाबासाहेबांनी विरोधकांना जाहीर सभांमधून, चर्चांच्या माध्यमातून उत्तर देण्याचा खूप प्रयत्न केला. एवढंच नाही तर पंडित नेहरूंनी सुद्धा जाहीर सभांच्या माध्यमातून काहीही झालं तरी आम्ही hindu code bill मंजूर करणार म्हणजे करणारच असं लोकांना सांगितलं.
परंतु विरोधकांनी या बिलाला जोरदार विरोध केला. या विरोधामुळे हिंदू कोड बिलावर विचार विनिमय करण्यासाठी सात सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न व तेरा सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी काँग्रेस संसदीय मंडळाच्या बैठका झाल्या. पण या बैठकांमध्ये सुद्धा या बिलावरती एकमत झालं नाही. यात एक पत्नी व्रत, स्त्रियांना समान अधिकार व स्त्रियांना घटस्फोटाचा अधिकार हे प्रमुख वादाचे विषय ठरले. तोपर्यंत स्वतंत्र भारताची राज्यघटना सुद्धा तयार झाली होती. या राज्यघटनेनुसार एकोणीसशे बावन्नची सार्वत्रिक निवडणूक म्हणजे स्वतंत्र भारताची पहिली लोकसभेची निवडणूक जवळ येत चालली होती. निवडणुकीच्या तोंडावरती हिंदू समाजाचा विरोध लक्षात न घेता जर हिंदू कोड बिल मंजूर केलं तर हिंदू मतांचा काँग्रेस पक्षाला फटका बसू शकतो व परिणामी पराभव सुद्धा स्वीकारावा लागू शकतो. असं होऊ नये म्हणून काँग्रेस पक्षाने हे बिल एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीने जी लोकसभा तयार होईल त्यापुढे मांडण्याचा व मंजूर करून घेण्याचा निर्णय घेतला. परंतु हिंदू कोड बिल ज्या स्वरूपात तयार केलं होतं त्या स्वरूपात ते लोकसभेच्या एकोणीसशे एक्कावन्नच्या अधिवेशनातच मंजूर करून घेण्यात यावं असा आग्रह बाबासाहेबांनी धरला. पण काँग्रेसने चालू अधिवेशनात ते बिल मंजूर करून घेण्यास नकार दिला. त्यामुळे बाबासाहेब खूप दुखावले गेले. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी बाबासाहेबांनी आपला कायदेमंत्री पदाचा राजीनामा पंतप्रधान नेहरूंकडे पाठवला व नेहरूंनी तो स्वीकारला सुद्धा. पण त्यानंतर बाबासाहेबांनी एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नला पंतप्रधान नेहरूंना एक पत्र पाठवलं व सहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत राजीनामा तहकूब समजावा, राजीनाम्यावरती सहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न या दिवशी निवेदन दिलं जाईल व त्यानंतर राजीनामा स्वीकारण्यात यावा असं या पत्रात बाबासाहेबांनी लिहिलं. नेहरूंनी बाबासाहेबांची ही विनंती मान्य केली. ठरल्या वेळेप्रमाणे सहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं राजीनाम्यासंबंधीचं इंग्रजी भाषेत लिहिलेलं निवेदन लोकसभेपुढे वाचून दाखवणार होते. परंतु उपसभापतींनी बाबासाहेबांना सायंकाळी सहा वाजता निवेदन वाचण्याचा आदेश दिला. निवेदन वाचण्याच्या वेळेत बदल केला हे बाबासाहेबांना अन्यायकारक वाटल्यामुळे ते रागातच लोकसभेच्या बाहेर पडले व त्यांनी ते निवेदन वर्तमानपत्रांच्या प्रतिनिधींना प्रसिद्ध करण्यासाठी दिलं. शेवटच्या अधिवेशनात तरी हिंदू कोड बिल जसेच्या तसं मंजूर व्हावं हा त्यांचा प्रयत्न होता. परंतु हे बिल मंजूर करण्याबाबत सतत टाळाटाळ झाली. हे बाबासाहेबांना सहन न झाल्याने त्यांनी मंत्रिपदातून मुक्त होण्याचं ठरवलं. जे बिल हिंदू समाजाचे हित करणारं व हिंदू स्त्रियांना सामाजिक न्याय देणार होतं तेच जर मंजूर केलं जात नसेल तर हे कायदा मंत्रिपद भूषवण्यात काय अर्थ असं त्यांना वाटलं व त्यांनी आपल्या कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आज याच महान व्यक्तिमत्वाची म्हणजेच ज्ञानाच्या अथंग सागराची जयंती. जयंती दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदम ओके या युट्यूब चॅनलतर्फे विनम्र अभिवादन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या एकदम ओके या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.